Farmer I D धारक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, ही सुविधा मोफत मिळणार. होय, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी Farmer ID काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता मोफत सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, बदलत्या हवामानामुळे शेतीमध्ये संकट वाढत आहे. पाऊस नेमका कधी पडेल, वादळ कधी येईल याचा अंदाज नसल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणावर होतं. यावर तोडगा काढण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून आता देशभरातील शेतकऱ्यांना त्यांच्या Farmer I डीच्या आधारे त्यांच्या क्षेत्रासाठी सुस्पष्ट हवामान माहिती थेट मोबाईलवर मिळणार आहे. हवामान आधारित शेती निर्णयासाठी टेक्नॉलॉजीचा वापर. सध्या भारतात सहा पॉईंट पाच कोटीहून अधिक शेतकऱ्यांचे Farmer ID तयार करण्यात आले आहे. या आय डीमध्ये शेतकऱ्यांच्या नावासोबत जमिनीच्या नोंदी, शेतीचं क्षेत्र, पिकांची माहिती आणि आधार क्रमांकाचा समावेश असतो. यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचे शिवार नेमकं कुठं आहे हे सरकारकडे स्पष्ट स्वरूपात नोंदले गेले आहे. याच आधारावर हवामान खात्याच्या माहितीचा उपयोग करून शेतकऱ्यांच्या घटक पातळीवरील स्थानानुसार हवामानाचा अंदाज आता मोबाईल एस एम एसद्वारे या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे किंवा ॲपद्वारे मिळणार आहे. कसा मिळेल हवामानाचा अचूक अंदाज? फार्मर I डीच्या लोकेशननुसार हवामानाची माहिती दिली जाईल. जसे की उदाहरण, पुढील आठवड्यात पाऊस किती पडेल, तापमान किती असेल, वारे आर्द्रता कशी असेल याचा अंदाज मिळेल. ही माहिती रिअल टाईम अपडेटसह शेतकऱ्यांच्या भाषेत पाठवण्यात येईल. यामुळे खते पेरणी, फवारणी, कापणी, सिंचन इत्यादी कामाबाबत शेतकऱ्याला योग्य वेळ या ठिकाणी निवडता येईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.